माझे चित्रकला शिक्षक शिंदे मास्तर, त्यांच्यापैकी कोण आहे मला माहिती नाही आता. त्यांचं मला प्रथम आणि चित्रातली साक्षरता म्हणजे काय ज्यांनी मला प्रथम सांगितलं, ज्याचं दर्शन दिलं, त्या ग्रेड परीक्षा त्यांच्या हाताखाली मी शिकलो. तर शिंदे मास्तर ही एक व्यक्ती. दुसरे दिव्य दृष्टी असलेले संपादक अनंत अंतरकर. माझ्यातला चित्रकार त्यांना प्रथम दिसला, मला नाही. तर ज्यांना तो दिसला तर त्याने पाहायला जोपासला पण. आणि असे जे अनंत अंतरकर, त्यांच्या पुढच्या तिसऱ्या पिढीवर मी काम करतोय. तर त्यांच्यामुळे हे प्रातिनिधिक एवढ्यासाठीच म्हटलं, बाकी सगळे त्याच्यामध्ये आले. आणखी एक या निमित्तानं जरा मला गमतीशीर अनुभव येतोय. क्रिकेटमध्ये शतक झळकावल्यानंतर केवढा जल्लोष होतो शतक होल्यानंतर. माझं ब्रश तर माझी बॅटच आहे. गेली 100 वर्ष मी बॅटिंग करतोय, तेव्हा आज कुठं मी शतक पूर्ण केलं. तर ह्या अवघड शतक पूर्ण करताना म्हणजे अनेक आठवणी जाग्या होतात. त्यातल्या काही आठवणी मला कोल्हापूरच्या आहेत, पुण्याच्या आहेत, मुंबईच्या आहेत. कोल्हापूरच्या फार जुन्या आहेत सर्वात. मगाशी दाखवलं ना का ते माझ्या परिचय करून देणार त्यापैकी, हो, त्या सगळ्या.